नमस्ते पोलीस मित्रांनो, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन जे विद्यार्थी DEPT_PSI 2024 मुख्य परीक्षेसाठी पात्र ठरलेले आहेत. मी रवींद्र खाडे ओंकार अकॅडमीच्या माध्यमातून DEPT_PSI 2024 मुख्यसाठी टेस्ट सिरीज आयोजित करत आहोत. या टेस्ट सिरीज ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही माध्यमातून उपलब्ध आहेत. ऑनलाईन टेस्ट सिरीज Omkar career अकॅडमीच्या ॲपमध्ये उपलब्ध आहे, तर ऑफलाईन टेस्ट सिरीज दादर, सातारा, पुणे या केंद्रांवर उपलब्ध आहे. या टेस्ट सिरीजसाठी तयार करण्यात आलेल्या प्रश्नपत्रिका या तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांच्याकडून आयोगाच्या पॅटर्ननुसार तयार करण्यात आलेल्या आहेत. या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला एक्झाम हॉलचं वातावरण, एक्झाम हॉलमध्ये असणारं प्रेशर कसं हँडल करायचं याबाबतचा अनुभव येईल. त्यातून तुम्हाला चुका सुधारता येतील. एक्झाम टाइम मॅनेजमेंटमध्ये होणाऱ्या चुका तुम्हाला टाळता येतील. सदरची टेस्ट ही 3 केंद्रावर उपलब्ध असल्यामुळे तुम्हाला या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून कॉम्पिटिशनबाबत माहिती होईल. तुम्हाला या टेस्ट सिरीजसाठी शुभेच्छा, तसंच तुमच्या अभ्यासासाठी आणि परीक्षेसाठी शुभेच्छा.